शुभ सकाळ मंडळी, सुंदर दिवसाची सुंदर अशी सकाळ. आज तर काय संपूर्ण दिवस उजाडला होता, त्यावेळेस म्हटलं थोडासं का होईना आपण फिरून यायचं आणि नंतर पुढे कामाला सुरुवात. तर थोडीशी का वेळ होईना सकाळची 5-10 मिनटं 15 मिनटं स्वतःसाठी तर काढलंच पाहिजे. मग तर आपण राब राब राबतो सगळ्यांचा आवडी निवडी जपत, आपली आवड निवड कुठे हरवते काय माहिती. दिवसाला एवढा रोड चालत नाही तेवढा रोड सकाळच्या वेळेला चालतो. सगळेच लोक फिरायला निघतात म्हटलं तरी चालते. आता गावखेड्यामध्ये तर सकाळची वेळ ही कामाची असते, झाडझूड सडा टाकणे हे, पण शहरामध्ये तसं नसते. त्याप्रमाणे ब्रश झाली, आंघोळ झाली, त्यानंतर स्वयंपाकाला लागलं. तर आज मी चण्या वाटाण्याची मिक्स भाजी करते आहे रुद्रांशच्या आवडीची. इतक्यामध्ये हिरव्या पालेभाज्या झाल्या आणि हिरव्या पालेभाज्या रुद्रांशला काही आवडत नाही, मग दाणे वगैरे असतील तर ते आवडतात आणि तो मग पोट भरून जेवतो. याच्यासाठी म्हटलं त्याच्या आवडीचं बनवून द्यावं. तसे डोसे पण बनवून दिले होते इतक्यामध्ये, तर ते पण खाऊन झाले त्याचे. तर म्हटलं आता चण्याची भाजी करावं आणि टिफिनमध्ये पण नेतो ना, तर टिफिन संपवून आणतो आणि अशा वेळेस दुसऱ्या भाज्या नेल्या तर अजिबात टिफिन संपवून आणत नाही. सकाळी रोजच्याप्रमाणे गरम पाणी प्यायचं आणि गरम पाणी पेता पेता 10-15 मिनटं तर सहजच जातात, कारण आपण मोबाईल बघत बघत आरामात गरम पाणी पितो आणि तोच तेवढा वेळ असतो आपल्यासाठी. नंतर तर काय धावपळच असते कामाची आणि संपूर्ण काम केल्याशिवाय चैन पडत नाही आपल्याला, हो की नाही. आणि मग नाश्ता जेवण सगळं वेळी अवेळी होतो आणि त्याचाच परिणाम आपल्या तब्येतीवर होतो. आपली तब्येत वाढते, काही तब्येतीचे हेल्थ इश्यूज होतात. म्हणजे आपण नाश्ता कधीच स्किप करायचा नसतो, पण आपण काय काम होणार, काम करायचं त्याच्यानंतर करू, असं करू तसं करू करता करता आपला नाश्ता वगैरे स्किप होतो. जेवणाची पण वेळ तशीच, संपूर्ण काम झाले तेव्हाच आपण जेवायला घेतो आणि असं करता करता आपल्या हेल्थचे 3-13 वाजतात नाही का. प्रत्येकच गृहिणीची तेच गत आहे. आपल्यापैकी बऱ्याच जणींना नवरात्रीचे उपवास असतील तर आपली तब्येत सांभाळत उपवास करा, पाहिजे तेव्हा नाश्ता फळार वगैरे करा, ज्यांची जशी तब्येत झेपते तसं. आता मी पण उपवास आहेत माझे, मी पण उपवास करते. मी एक दिवस केळी आणली होती 1 डझन, जोपर्यंत संपत नाही तोपर्यंत खाल्ले 2-3 दिवस, नंतर मी काही खाल्ले नाही. आणि तसं बघितलं तर भारी वगैरे जात नाही नवरात्रीचे उपवास. नवरात्रीमध्ये आपण देवांचं वगैरे किती करतो नाही का, आणि एरवी पण आपण करतोच देवांचं, पण आपण आपल्या घरातील जी गृहिणी आहे तिचं आपण कधी करतो का, तिच्या मनासारखं कधी वागतो का? तर देवीचं करतोच म्हणा, पण आपल्या गृहिणीचं पण केलं पाहिजे. आपल्या घरातील जी स्त्री आहे तिला मान दिलं पाहिजे, तिच्या इच्छा आकांक्षा तिच्या मर्जीविरुद्ध कोणतेच काम नाही केलं पाहिजे. तेव्हा खरं कुठेतरी आपला नवरात्रीचे उपवास किंवा नवरात्रीची पूजा सफल होणार.
तसंच तसंच आपण आपल्या आया बहिणींना मान देतो, त्यांची इज्जत करतो आणि दुसऱ्यांच्या आया बहिणीच्या इज्जतीचे धिंडवडे काढतो, बरोबर आहे ना? आता कसं जगामध्ये किती, आपल्या भारतामध्येच तर बघा, रोज काही ना काही नवीन नवीन घटना घडतात. छोट्या मुलींनासुद्धा लोक सोडत नाही. तर ते न करता आपण इतकी पूजा करतो, इतकं देवीचा उदो उदो करतो आणि आपल्या आया बहिणीची इज्जत आपण करत नाही आणि त्यांच्या इज्जतीशी आपण खेळतो किंवा खेळतात लोक. तर हे थांबवलं तरच आपली नवरात्र सफल झाली म्हणायचं. चला, इथे माझ्या सकाळचा स्वयंपाक झाला. रुद्रांसाठी नाश्त्यामध्ये डोसे बनवून दिले. निधी झोपलीच आहे आणि नंतर उठून पण गेली. तोपर्यंत रुद्रांचे डोसे खाऊन झाले होते. नंतर तिला मी चहा पोळी दिली. ती कशी चहा पोळी खाऊन घेते, तर मग आपण एक दोन पोळ्या दिल्या की मग आरामात जेवण होते मग तिचा. त्याप्रमाणे दररोजची पूजा सकाळची. रुद्रांशला शाळेत सोडायच्या आधीच माझी आता देवपूजा होते. लवकर उठते म्हटल्यावर, आता नवरात्र आहेत त्याच्यामुळे जरा अजून जास्त माणूस लवकर उठतो, त्यामुळे लवकरच कामं आवरतात आणि चांगलं आरामामध्येच होते रुद्रांशला शाळेत जायला आणि आपली पूजा पण. आणि आता नवरात्र आहेत म्हटल्यावर मी रोजची दुर्गा चालीसा म्हणते आणि असं अधामधात म्हणते मी रोज. असं घाई गडबडीची पूजा असते तर नाही म्हणत, पण आता नवरात्रामध्ये डेली म्हणते, तेवढंच आपल्याला चांगलं वाटतं आणि तेवढीच आपल्या खात्यामध्ये पुण्य जमा होते म्हटलं तरी चालते. आणि आपल्या मनाच्या समाधानासाठी, काही नाही बाकी. आणि निधी पण आहे बरं का, माझ्यासोबत पूजा करते. आणि रुद्रांशला TV लावून दिली सकाळच्या वेळेस. तयारी वगैरे त्याची झाली होती, एकदम रेडी झाला होता आणि बराच वेळ होता. मी म्हटलं आता काय करणार, तर TV बघ थोडा वेळ. कसं मग घरातून मुलं जातात तर कंटिन्यू 3 वाजेपर्यंत त्याचा मग शाळेचा सेशन आल्यानंतर 5 लिटरचा तेलाचा एक कॅन संपला. तेव्हाच आम्ही पिंप आणला असता तर बरा झाला असता. तेव्हा 1800 काही रुपये किंमत होती आणि आता तर लाडकी बहिणीचा असर बघा किती किंमत वाढली. 2260, 2250 असं आहे काही काही ठिकाणी फरक. तर भरपूर असे महाग झालेलं आहे खाद्यतेल.
खूप महाग झाला रे बाबा खायचा तेल. खायचं काय, भाज्यांमध्ये थोडं पण तेल कमी झाला तर भाज्या टेस्टी लागत नाही. आणि बघा, सरकारने तर काय लाडकी बहीणचे दिले तर पैसे दिले, पण बऱ्याच अशा वस्तू महाग झालेल्या आहेत. आता ज्यांना भेटले लाडकी बहीणचे पैसे तर त्यांना तेवढं काही नाही, पण आमचं कसं, आम्हाला तर भेटले पण नाही आणि हातचे पण जास्तीचे दोन पैसे जातात. असं आहे ना, इकडून देते आणि तिकडून काढते सरकार, काही लोकांनाच कळत नाही. आणि नुसतं हावरटासारखे लोक मागे लागतात, पण त्याची भरपाई आपल्या सगळ्यांना भरावं लागतं, नाही का? बऱ्याच अशा वस्तू महाग झाल्या. इकडे 1500 देते, पण कितीतरी वस्तूपासून तो काढते पैसे, म्हणजे किती महागाई वाढली. आता खायचं काय आणि करायचं काय? आता आपलं ठीक आहे, आपण थोडेसे दोन पैसे आपल्या हातामध्ये असतात, नोकरीवाले असतात, पण ते एकदमच गरीब आहेत, मध्यमवर्गीय, त्यांचं काय? त्यांना तर बिचाऱ्यांना कधी कधी आपल्याकडे पण अशी वेळ असते, आपण शेतकरी कुटुंबातले आहोत, तर त्याच्यामुळे मी पण समजू शकते. अशी कधी कधी वेळ असते की एक रुपयासुद्धा नसतो आणि सगळ्याच गोष्टीसाठी अडावं लागतो. तर मग त्यांनी काय करायचं, नाही का?
एवढ्या महागाईचं खाऊन, एवढ्या महागाईचं करून कसं काय भागणार आहे आपलं? मला तर विचार येते. आता सिलेंडरसुद्धा महाग झाला, खायचं तेल पण महाग झाला. तेच काय, बऱ्याच अशा वस्तू महाग झालेल्या आहेत जे की आपण त्याशिवाय राहू नाही शकत, जगू नाही शकत. एकदम जीवनावश्यक आवश्यक वस्तू आहेत त्याच महाग झालेल्या आहेत. सरकारला पण माहीत आहे ह्या वस्तू घेतल्याशिवाय तर लोकांना काही चैन पडत नाही आणि त्या घेतल्याशिवाय त्यांना पर्यायच नाही, तर त्याच वस्तू महाग झाल्या.
भाज्यांमध्ये तेल जरा पण कमी पडला तर भाज्या टेस्टी वाटत नाही किंवा कुठलाच पदार्थ टेस्टी वाटत नाही. आणि लिटर 2 लिटर तेल आणलं तर 8 दिवसामध्ये कसा संपतो ते आपल्याला कळत नाही. मग एकाच वेळेस टीन आणलं तर आपल्याला इझिली 2-3 महिने तरी जातो. आम्हाला 3-4 महिने जातो टीन आणलं तर. गावी गेलं, जास्त दिवस वगैरे राहिलं तर 4 महिने तरी जातो. आणि हेच परवडतं आपल्याला. कधी पैसे असतात कधी नसतात. लिटर 2 लिटर आणलं तर वेळेवर. मग टीन आणलं तर आपल्याला 2-3 महिने त्या वस्तूशी आपल्याला संपर्कच नसतो किंवा ती वस्तू आणायचीच नाही असं आपण गृहीत धरतो. टीन आणतो पण माहीत नाही ह्यावेळेस यांनी एकट्याने टीन आणलं होतं आणि डिक्कीवर बसवून टीन आणलं. बुडाला काही दाब पडला की काय माहीत नाही, बुडातून असं तेलच जात होता. मग काय आमच्याकडे 2-3 कॅन होत्या तर कॅनमध्ये मग ट्रान्सफर केलं तेल, त्याच्यामध्ये पण आमचा फोडणी 2 फोडणीचा तेल वाया गेला. नंतर रुद्रांश लागला अभ्यासाला. तर रुद्रांश ना शाळेतून आल्यानंतर चांगला खेळतो, 2-3 तास खेळतो किंवा TV वगैरे बघतो आणि संध्याकाळी मग तो अभ्यासाला लागतो आणि स्वतःहूनच अभ्यासाला लागतो. आता त्याला 10पर्यंत स्पेलिंग पण येतात. बराच असा अभ्यास इथे येऊन हुशार पण झाला, बराच अभ्यास आता येतो. तसं तर 6 वर्षाचा झाला म्हटल्यावर आलंच पाहिजे. तर बघा ह्यांचं दोघांचं, एक अभ्यास करतो आणि एक बडबड करते आणि दोघे पण हसतात. यांचं तेवढेच भांडणं पण होतात आणि तेवढंच पटतो पण. रुद्रांश तिला कोणालाच हात लावू नाही देत माझी बहीण.
हाँ, भसे भालू, भसे भात, भसे भटजी, हाँ, और भसे भटई, और भसे खाने वाला भेल, भसे खाने का भेल. और ये देखा भालू, ये क्या बोल रही है भालू. अच्छे से लिखो, अच्छे से लिखो. ये थोड़ा सा ऐसा करना, अच्छे से लिखना. कंपास ठेव ना तिथे. तो ये देखो ऐसा थोड़ा सा बड़ा कर, इतना सा छोटा मत कर. ये देखो ऐसा कर, ऐसा घुमा और ऐसा लिख. धर लिख. पहले स्टैंडिंग लाइन बनाओ, स्टैंडिंग लाइन. भ से भालू, थोड़ा सा सर्कल लिखो. हाँ बस, वहाँ से सर्कल. हाँ, और दोनों सर्कल चिपकाए मत, पास पास से मत कर, थोड़ा सा गैप रहना चाहिए. दोनों सर्कल चिपका देंगे तो अक्षर कैसा दिखेगा? कैसा दिखेगा अक्षर? Standing line,
फिर ये स्टैंडिंग लाइन को यहाँ पे ऐसा करना है, इसको ये ऐसा करना है, हो गया, सिंपल तो है। ये देख, स्टैंडिंग लाइन, फिर इसको यहाँ पे ये करना है, फिर ये शेंडे को भी यहाँ पे करना है गोल, फिर ऐसा खींच दिया, हो गया भ से भटजी। ऐसा करना है। सिंपल बात को इतना हार्ड बना देता है, इजी बात को पता नहीं। ऐसीच आदत पड़ जाती है रुद्रांश, अपने से मत लगा। हे बघा, हे गडबड्या खाते तिकडे, काय सांगावं रे बाबा। भ से भालू है और तू भ से भटजी है, अच्छे से लिख।
आमच्या रुद्रांशची हिंदी तशीच आहे, तुटक फुटक, एक शब्द हिंदीचा, एक शब्द मराठीचा. शाळेमध्ये कसं हिंदीमध्ये शिकवतात आणि घरामध्ये मराठी, मग त्याच्यासोबत तसंच बोलावं लागतो. आणि ह्याचा अभ्यास काय, अर्ध्या तासाच्या अभ्यासाला हा 3 तास लावतो. इतक्या हळूहळू लिहितो, पण एकदम प्रॉपर लिहितो. एवढं पण असं म्हणजे थोडं पण चूक नाही झालं पाहिजे. आता तो टीचर मारेल म्हणून याची भीती असते. आता ते टीचरच शिकले आहे का? आम्ही पण शिकलेलो आहे. ऐकणार का रुद्रांश? त्याला जसं लिहायचं एकदम प्रॉपर तसंच लिहिणार. चला मंडळी, इथेच मी माझ्या ब्लॉगचा एंड करते.